गौरव पुरस्कार या ठिकाणी आज जो आमचे मित्र बनकर साहेब आणि सरफराज शेख यांनी जो आयोजित केला आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि आज जे काही पुरस्कार ते आलेले आहेत, समाजामध्ये जे काही चांगलं काम करतात त्यांची दखल सरकार सगळ्या लोकांची घेऊ शकत नाही. अशा लोकांची दखल आज असे एन जी ओ जे असतात, जे आमच्या रुग्ण हक्क समिती जे बनकर साहेब आणि त्यांचे कमिटी आहे, ह्या लोकांनी घेतलं, त्यामुळे मी त्यांचं पण अभिनंदन करतो. मी माझे काही मित्रमंडळी आलेले आहेत, तसे इतके आमचे मित्र सत्तार इनामदार स्टेजवर उद्घाटक आणि इतके लोक पत्रिके लोकांमधूनच आलेलो आहे, त्यामुळे मला ह्या सगळ्या परिस्थितीची जाण आहे. त्यामुळे मग मी माझे सगळे जे काही व्याख्यान आहे ते सगळे युट्यूबला याचप्रमाणे आहे. आज मी तुम्हाला सगळ्यांना मंत्रमुग्ध आनंद मिळेल असंच मनोगत माझं तुम्हाला ऐकायला सगळ्या माता बहिणींना पण मिळेल. आपण फक्त फोन सायलेंट ठेवा. म्हणजे मी जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे, मला कोणाची गरज नाही. मुला मुलांनी पैसे कमवले, आई वडिलांची सुद्धा मुलं आज कदर करत नाही. त्यावेळेला आजच्या जमान्यात एक सुंदर गाणं चालू आहे, त्या गाण्यात बऱ्याच लोकांनी ऐकलं असेल. त्या गाण्याचे मी दोन ओळी एक छान एक सुंदर ऐका. तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, वो दूसरा ही खाएगा, वो दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा. जब तलक ये सांसें है तब तलक ये रिश्ते हैं, जब तलक ये सांसें है तब तलक ये रिश्ते हैं, सांस छूट जाएंगे. इतकं सुंदर पैसा मी मी करत चाललेला आहे. कारण आपल्याला माहिती आहे की एका स्म स्मशानभूमीमध्ये छान वाक्य लिहिलं होतं, असू शकता कोणाच्या पाठीवर कौतुकाची थाप देऊ शकता. फक्त समाजासाठी तुमचं काहीतरी दान करण्याची भावना असली पाहिजे, गरीबाला मदत करायची भावना असली पाहिजे. मदत ही फक्त पैशाची नसते, पैशाची नसते. आपण जे म्हणतो ना माझ्याकडे पैसा नाही, अडका नाही, मी मदत मदत प्रत्येक प्रकारे करता येतो. जसे आमचे बनकर साहेब जे गरीब रुग्णांना मदत करतायत, ही त्याच्या त्यापैकीच एक उदाहरण आहे. काय असतं समाजामध्ये अशा लोकां लोकांचं कोणी दखल घेत नाही, पण परमेश्वर अशा लोकांची दखल घेतो. तुम्ही लक्षात ठेवा, आपण आयुष्यात जे काही कर्म करतो ना ते सगळं कर्म आपल्याला दहा पटीने वापस येतो. आपण म्हणतो आई वडिलांनी केलेले कर्म त्यांच्या मुलांना लागत असतात. कारण आई जी असते ना ही मुलांसाठी काही असो देवापुढे भीक मागते, दैवापुढे भूक मागते की आपल्या मुलांना चांगलं ठेवावं. ही एक आईच करू शकते, बाकीचं असं कोणी करू शकत नाही. कारण काय असतं, लोकांजवळ पैसा असला की लोकांना वाटतं पैशाची. त्याच्याबद्दल एक उदाहरण आहे.
जब तक है जेब में पैसे, जब तक है जेब में पैसे, लोग पूछेंगे आप है कैसे. जब तक है जेब में पैसे, लोग पूछेंगे आप है कैसे. जब हो गए, जब आप हो जाएंगे कंगाल, जब आप हो जाएंगे कंगाल, तब कोई न पूछेगा आपका हाल, तब कोई न पूछेगा आपका हाल. मेरा वक्त क्या बदला, जिनका ना आता था जवाब उनके सलाम आने लगे, जिनके ना आते थे जवाब उनके सलाम आने लगे. मेरा वक्त क्या बदला, मेरे नीम की पेड़ पे आम आने लगे, मेरे नीम के पेड़ पे आम लाने लगे. माणसाचा वेळ बदलली ना सगळं मानत असतात, कारण माणसाची वेळ फिरायला वेळ लागत नसतात. जब जब वक्त जब मुंह फेर लेता है, वक्त जब मुंह फेर लेता है, शेर को भी कुत्ता घेर शेर को भी कुत्ता घेर लेता है. उस दिन शेर की नहीं चलती, उस दिन कुत्ते की चलती है. त्याच्यामुळे माणसाने आयुष्यात आपल्या वेळेप्रमाणे वागावं. कुठल्याही माणसाला कमी समजायचं नाही समाजामध्ये. म्हणतो ना, जवळचा माणूस आपल्याला जर धोका दिला तर फार वाईट वाटतं. दूरच्या माणसाने कोणी आपल्याला धोका दिला तर काही त्रास होत नाही, पण जवळच्या माणसाने जर धोका दिला तर खूप वाईट वाटतं. असंच एक उदाहरण मी ऐकलेलं आहे. मेणबत्ती जळत राहते, रात्रभर जळत राहते, जळता जळता शेवटी तिला माहीत पडतं आपण जळत आपल्याने आपल्याला रात्रभर जाळलं, असंच माणसाची अवस्था असते. त्यानंतर एक छोटंसं उदाहरण आहे आपल्याला कन्यादानाचं. आपला वेळ तर जास्त होणार नाही ना. लग्न चालू असतं, ती मुलगी बिचारी जेव्हा स्टेजवर असते त्यावेळेला ती नेहमी मागे वळून वळून बघते, नेहमी इकडे तिकडे बघत असते. सगळे लोक मंडपातले विचार करतात की मुलींचं लग्न असल्यावर ही मुलगी किती आनंदात असली पाहिजे. एक तर ह्या मुलीचं लग्न तिच्या मनाविरुद्ध होतंय, या तिच्या काहीतरी अडचण आहे. मग त्यावेळेला एक माणूस म्हणतो, ती मुलगी कोणालाच बघत नाहीये, ती मुलगी मागे वळून वळून फक्त आपल्या वडिलांना बघते. तिचे वडील लांब कोपऱ्यामध्ये उभे, तिचे वडील जवळ येत नाहीये. मग एक जण विचारतो, काय प्रॉब्लेम काय एवढं त्या मुलीसाठी तिचे वडील जवळ काय येत नाहीये? म्हणे तिच्या वडिलांना पहिले तीन मुली होत्या आणि नको असताना ही चौथी मुलगी झाली. ही चौथी मुलगी झाल्यामुळे त्या वडिलांना इतका तिरस्कार आला, म्हणून लहानपणापासून ते त्या मुलीचा फार तिरस्कार करत होते. त्या मुलीला कधीच प्रेमाने बोलले नाही, तिच्याकडे बघितलं नाही. त्या मुलीचा ज्यावेळेला जन्म झाला त्यावेळेला त्यांनी त्यांच्या मिसेसला त्या मुलीला दूध सुद्धा पाजू देत नव्हते, जेणेकरून त्यांना वाटायचं की ही मुलगी तडफडून मरून जावं, बिना दुधाची मुलगी मरून जावं. शेतात कामाला गेले तर तिला झाडाखाली उघडं पडू द्यायचे की जेणेकरून तिला साप डसेल, काही डसेल, ती मरून जावं, अशी त्या वडिलांची इच्छा असायची.
ती मुलगी इतकी हुशार होती, चौथी मुलगी असली तरी ती शाळेमध्ये नेहमी पहिली यायची. शिक्षकांनी जर तिच्या वडिलांना सांगितलं की आज तुमच्या मुलीला पहिला पुरस्कार मिळालेला आहे, तिचा सत्कार आहे, तर तुम्ही आई वडील दोन्ही जण या आणि त्या मुलीचं अभिनंदन करायचंय, तरी ते वडील कधी त्या मुलीच्या बरोबर गेले नाही. त्यानंतर त्या मुलीला वाट मुलीला कधी एक नवीन कपडा घेतला नाही. त्या बिचारीने त्या मोठ्या बहिणीचे कपडे अल्टर करून करून नेहमी लहान कपडे घेतले. ते वडील सांगायचे, मी ह्या मुलीला मरण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले की ही मुलगी मरून जावं, मला नको पाहिजे मुलगी, मला मुलगा हवा होता. त्यावेळेला त्या मुली मुलगी ज्या वेळेला लग्न चालू असताना मग सगळे लोक म्हणतात, अहो कन्यादान झालंय, आता आता एकदा मुलीला भेटा, मुलगी चालली जाईल सासरी, पुन्हा भेटणार नाही. आणि ते परक्याचा दम गेल्यानंतर तुम्ही त्याच्या घरी गेलात ना, ती मुलगी तुम्हाला वरंड्यात येऊन सुद्धा बोलू शकत नाही हो. काय पाप केलं असेल तिने. त्या मुलीला एकदा भेटा. तो बाप तरी जात नाही. ती मुलगी कंटिन्यू ढळा ढळा रडत असते, कंटिन्यू स्टेजवर रडत असते आणि तिच्या आईला म्हणते, आई बाबांना एकदा बोलव ग, मला बाबांना भेटायचंय. बघ नंतर माझं मेलेलं मुंह दिसेल त्यांना, माझा चेहरा दिसणार नाही. ती मुलगी कळकळीने विनंती करते आईला, आई एकदा बाबांची भेट घाल ग, मला बाबांना भेटायचं की बाबांनी मला आजपर्यंत हात लावू दिला नाही. तू एकदा गावाला गेलेली असताना मी जेवण वाढलं बाबांना, बाबांनी मला ताट फेकून मारलं, माझं डोकं फुटलं, तरी मी बाबांना काही म्हटली नाही. एकदा मी बाबांना पाणी दिलं, त्या तांब्यामध्ये माझे बोट बुडलेले होते, तर बाबांनी मला तांब्या मारून फेकला, तरी मला बोलले नाही. पण देवाच्या कृपेने मी आज सासरी चालली, माझा शेवटचा दिवस आहे, मला एकदा बाबांना भेटू द्या. सगळे लोक सांगायचे त्याला, अरे बाबा ती मुलगी एवढी सासरी चालली, तिला भेट ना, एवढं काय तिरस्कार असतो का मुलीसाठी? असा कोणता बाप असेल की जो मुलीला अंत्यवेळेला सुद्धा भेटायला तयार नाही. ती मुलगी बिचारी लग्न झाल्यानंतर गाडीमध्ये बसते, गाडीमध्ये बसेस तर सुद्धा वडील तिच्याजवळ जात नाही. पूर्ण मंडपातले लोक त्यांना विनंती करतात, अरे बाबा बघ ती मुलगी बिचारी चालली सासरी, आता तरी भेट. ती काचेतून खाली मान घालून बघते, रडते ढाळा ढाळा. मग त्याला काय पाजर फुटतो, तो पळतच जातो आणि मग जोरात बोलतो, ए ताईडी थांब ना, ताईडी थांब ना, थांब ना, तुझ्या पप्पाला भेटणार नाही का? ज्या वेळेला ती मुलगी गाडीतून उतरते आणि त्या वडिलाला जेव्हा मिठी मारते, एखाद्या गायीने वासराला भेटावं तशी ती मुलगी त्या वडिलांना भेटते. भेटून रडून रडून त्या मुलाची मुलीची पूर्ण ओढणी ओली चिंब होते आणि वडिलांचा पण रुमाल शर्ट पूर्ण ओला चिंब होतो. की एका मुलीचं एका बापावर किती प्रेम असतं बघा. नाही तर आजकालच्या मुलांमध्ये किती राग आहे. आई जर थोडी काही बोलली ना, मुलं त्या आईशी महिना महिना बोलत नाही. अरे लक्षात ठेवा, आपले आई वडील म्हातारे झाले आहेत आणि ते लोक कधी गळलेलं पान आहे, आज रात्री झोपले तर सकाळी उठणार का नाही याची गॅरंटी नाही. तरी लोक आपल्या आई वडिलांचा इतका तिरस्कार करतात मुलं मोठे झाल्यावर. अरे जे मुलं लहानपणी आई नाही आई नाही म्हणून पाच मिनिटं घरात राहत नाही, आई कुठे गेली आई कुठे गेली, अरे मोठं झाल्यानंतर त्या मुलांना दोन मिनिटं आईची आठवण येत नाही, आईसाठी भेटावं वाटत नाही की आपली आई कशी राहत असेल, एकटी काय होत असेल, तिला आठवण येत असेल का नाही.
अरे ती आई लहानपणापासून मुलांचे संगोपन करता करता, घरातले सगळे कामं करता करता तिची कधी शुगर बीपीची गोळी विसरून गेली. आपण हे विचार केला आपल्या आईला शुगर बीपी का लागला, कशामुळे लागला? ह्या घरांमध्ये मी सांगतो, ज्या घरांमध्ये आईवडिलांची कदर होत नाही ना, त्या घरांमध्ये लक्ष्मी कधीच नांदत नाही. आईवडील जरी म्हातारे असले ना, ते घरामध्ये ट्यूबलाईट सारखा जरी उजेड देत नसले, ते घरात ट्यूबलाईट सारखे जरी उजेड देत नसले ना, ते देवाऱ्यातल्या निरंजनाचे प्रमाणे पावित्र्य घरातलं उरंड्यावर जपत असतात. त्याप्रमाणे वृद्ध माता पितांना सगळ्यांनी जपलं पाहिजे. कारण मी नेहमी सांगत असतो, कारण काय असतं याच्यानंतर एक छोटीशी गोष्ट, आता तुम्हाला जरा थोडं रडू आलं महिलांना, तुम्हाला फ्रेश करतो. एक नवरा बायको असतात आणि त्या नवऱ्याची नेहमी कंप्लेंट असते की बायकोला ऐकू येत नाही, त्या बायकोला ऐकूच येत नाही. तो डॉक्टरकडे जातो, डॉक्टर साहेब म्हणे, डॉक्टर साहेब म्हणे माझ्या पत्नीला ऐकू येत नाही. मग डॉक्टर साहेब ती कुठे म्हणे, ती घरी, तिला आण आण आणता येत नाही मला. मग डॉक्टर म्हणतो एक काम करा, तुमच्या पत्नीला किती लांबून ऐकू येत नाही ते मला सांगा. डॉक्टर म्हणता ठीक आहे. मग तो तो सद्गृहस्थ घरी येतो, राजकुमार सरांसारखा घरी येतो, बाहेरून दरवाजातून म्हणतो, अगं काय आज भाजी काय केली, काय स्वयंपाक केला? आतून काहीच आवाज येत नाही. मग त्याला वाटतं हिला दरवाजातून पण ऐकू येत नाही. मग तो हॉलमध्ये जातो, हॉलमधून पुन्हा आवाज येतो, अगं काय भाजी केली आज, काय स्वयंपाक केला, तरी आवाज येत नाही. मग तो डायरेक्ट किचनमध्ये बायकोच्या बाजूला जातो, पुन्हा बायकोला म्हणतो, अगं काय भाजी केली, काय स्वयंपाक केला? ती माऊली रागा रागाने ते पातेलं खाली खाली आपटते. तुम्हाला चार वेळा सांगितलं म्हणे बटाट्याची भाजी केली, अरे ऐकू तुला येत नाही, तू कंप्लेंट माझी करतो. म्हणजे अशी शोकांतिका आजकाल, जी माऊली वीस वीस वर्ष आपल्या नवऱ्याची संसार करते त्याला त्याची कदर नसते. आणि काय म्हणता ना, बायकोची कदर बी नवऱ्याने केलीच पाहिजे, कारण बायकोपेक्षा सगळ्यात जास्त काम जर कोण करत असेल ना तर महिला करता. सायकलच्या दोन चाकासारखं असतं, मागचं चाक हे महिलांचं असतं आणि सर सगळ्यात जास्त ओझं त्या मागच्या चाकावर असतं. अहो माणूस तरी बाहेर जाऊन येतो, पण ती माता घराच्या बाहेर सकाळी पाच वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत कधी काही करत नाही. आणि त्या मातेला कधी तुम्ही म्हणता का एका दिवशी आई स्वयंपाक चांगला झाला आज तू बैस? कधी आईचा वाढदिवस केला का कोणी? आपल्या आई दिवस आई वडिलांची एखादी आवडती वस्तू माहिती कोणाला? अहो ज्या दिवशी आई वडील मरतं ना, त्यावेळेला जेव्हा शेवटचं पाण्याचं एखादी लोटा टाकतो त्या दिवशी कळतं आपल्या वडिलांच्या पाठीवर खून होती, आपल्या वडिलांच्या पाठीला किती लागलं होतं, गाठी होता, आपल्या आईच्या डोक्यावर काय मार होता, शेवटच्या दिवशी कळतं. म्हणजे एक